नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज एक नवीन टॉपिक आपल्यासमोर मी घेऊन आलो आहे. तर आंबा कसा उतरायचा. तर आता चालू आहे तो जुलैचा पहिला आठवडा. तर अजून आमच्या झाडाला जुलैच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा आंबे आहेत आणि बाकीचे केशर आंबा आमचा पूर्ण गेलेला आहे, म्हणजे मार्केटला आम्ही पूर्ण घालवलेला आहे. पण ह्या तोतापुरी जातीचा आंबा आहे, त्याला अजून आंबे आहेत, अजून आंबा हिरवा आहे. तर आता आम्ही आंबे उतरायला लागलोय खाली, म्हणजे झाडावरून खाली उतरायला लागलोय. तर हे आम्ही काय थोडे आंबे उतरले. तर आंबे उतरवताना काय चूक होती, तर आंबे कसे उतरावे हे ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. तर ते आंबे आहेत तुम्हाला, हे आंबे आहेत, काही आंबे आंब्याला पाड आलेला आहे. आता ते आंबे उतरवताना चूक काय होती बघा, जवळ जरा. आपण हे आंबा अशा पद्धतीनं कट करतो. असा कट केला का इथं रुचिक येतं, हे रुचिक पूर्ण हे आहे, रुचिक आहे. हे रुचिक डोळ्यात जाऊ शकतं, डोळ्यात गेली तर डोळ्याला इजा होऊ शकते. हे जर रुचिक आंब्यावर खाली आलं, आंब्यावर जर खाली आलं तर ह्या पूर्ण डेट हा 4 दिवसात खराब होऊ शकतोय. त्याच्यामुळं आंबा तोडताना आता हा आंबा 4 दिवसानं ही जो साईट आहे डेटाची, ही दाट खराब होणार आहे पूर्ण आणि ही काळा पडणार आहे. मग ह्याच्यासाठी तुम्हाला सांगतो मी आंबा कसा तोडायचा. तर मी आंबा ठेवून टाकतो खाली आणि आंबा तोडताना बघा, आता हा आंबा आहे, हा आंबा आपल्याला काढायचा आहे. तर हातामध्ये पकड घेतली आपल्याला, छटिंग कटिंग करायची पकड. तर ही पकड आंब्यापासून एक इंच लांब तोडायची अशा पद्धतीने. हे अशा पद्धतीने आपण हे पकडीच्या साहाय्याने कट केलेलं आहे आणि एक इंचाचा डेट ठेवलेला आहे याला. यानं काय होतं, रुचिक बाहेर येत नाही. रुचिक बाहेर न आल्यामुळं रुचिक आतमध्ये राहतं आणि रुचिक हे आंब्याचं आतमध्ये राहिल्यामुळं आंबा पिकण्यासाठी ते रुचिक फार महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे आंबा चांगल्या पद्धतीनं पिकला जातो नैसर्गिक पद्धतीने. ह्याच्यामध्ये कुठली फवारणी मारत नाही आपण. बरेच जण ह्याच्यामध्ये आंबा पिकवण्यासाठी फवारणी मारतात, इथरेल मारतात, इथरेल. तर असा आंबा भरपूर प्रमाणात तुम्ही मेमध्ये खाल्ला असाल. पण आपल्या पूर्ण 2000 आपले केशर आंब्याचं झाड आहे. आपण पूर्ण सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेला आंबा आहे. तो आमचा पूर्ण आंबा आम्ही सेंद्रिय पद्धतीनं ऑनलाईन सगळा सेल केलेला आहे. जर तुम्हाला पुढल्या वर्षी जर कोणाला आंबा पाहिजे असेल तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर देईल, त्यानुसार तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला पूर्ण अव्वल सेंद्रिय दर्जाचे आंबे तुम्हाला मिळतील. तर हे अशा पद्धतीने आम्ही तोडलेला आहे. आता हा तोडलेला आंबा 4 दिवस आपण जे चगाळ असते, गवताचं चगाळ, त्याच्यामध्ये आपण हे पिकायला ठेवणार आहे. किंवा आपण कोंदट जे रूम असते ज्याच्यामध्ये हवा कुठलीही येऊ शकत नाही, अशा रूममध्ये हा आंबा आपण पिकायला ठेवणार आहे. आता आपण काय आंबे तर काढलेले आहेत बघा. हे आंबे आम्ही पूर्ण झाडाचे आंबे काढणार आहे आणि पिकायला टाकणार आहे उद्याच्याला. हे सगळे आज संध्याकाळी आम्ही कट करून पिकायला टाकणार आहे. तर अशा पद्धतीने आम्ही आंबे आता झाडावरचे उतरायला लागलो.